हे तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहेत lonar sarovar बघण्यासाठी आणि हे एक उल्कापातने तयार झालेलं आहे आणि हे एक 5,00,700 वर्षापूर्वी तयार झाले. चला तर मग जाऊया आणि संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला कंटिन्यू करत राहा, पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. चला तर मग निघूया आणि जाऊया. तर मी आलतो माझ्या मावशीच्या गावाकडे आणि ते हे फाळेगाव आणि तिथूनच ठरलं की लोणारला जायचं आणि लगेचच गाडी बुक केली आणि लोणारला जाण्याचा प्रवास सुरू झाला. पहिलं तर घरूनच निघायला थोडा उशीर झालता, पण जायचंच म्हणल्यावर काय, आम्ही तर निघालो होतो आणि खूप वेळ लागणार होता, तरी पण जाऊत म्हणलो आणि बघून येऊत म्हणलो. चला तर मग व्हिडिओमध्ये तुम्ही कंप्लीट बघून घ्या. पुढे संपूर्ण बघितलं आहे आम्ही lonar sarovar. lonar sarovar हे एक 5,00,700 वर्षापूर्वी एक उल्कापातने तयार झालेलं आहे आणि त्या सरोवरामधलं पाणी हे आतलं अल्कली असून साईडचं पाणी हे बेसिक आहे आणि दोन्ही पाणी हे एकमेकांमध्ये कधीही मिक्स होत नाही. ही एक तिथली अनोखी जादू किंवा अनोखा प्रकार आहे. इथं भरपूर शास्त्रज्ञ येऊन गेले आणि भरपूर रिसर्च करून घेतले आणि त्या लोणार सरोवरामध्ये कोणत्याही प्रकारचा कंपास आपला चालत नाही, कारण की तिथं चुंबकीय बल कार्यरत करत नाही. आणि चला तर मग आम्ही आलो होतो पहिले तर लोणी या रूटला आणि लोणी या गावी. तर सर्वात पहिल्यांदा जाऊ श्री सखाराम बाबाच्या मंदिरामध्ये आणि तिथली तुम्हाला संपूर्ण जुनी परंपरेचं जेवण, महाप्रसाद, त्यानंतर त्यांची भांडे वगैरे संपूर्ण त्यांचे तुम्हाला राहणीमान ती दाखवू. चला तर मग जाऊत पहिले आणि दर्शन वगैरे करून घेऊ.
Purchase your tracks today.
दर्शन वगैरे करून झालं होतं आणि लगेचच महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आम्ही साईडला महाप्रसादालयामध्ये आलो होतो आणि तो बी अतिशय पुरातन काळामधले जसं होतं ते दगडी बांधकाम आणि वरती ते आपला लाकडाचा छेत होता आणि इथं जे एक त्यांच्या परंपरानुसार जे बी मंत्र वगैरे म्हणून तिथं भोजनालयामध्ये सुरुवात करत होते. आणि या भोजनालयामध्ये खूपच छान अशी जुन्या काळात जशी परंपरा होती तशी वाईब येत होत्या. चला तर मग तुम्ही बी थोडं ऐका काय काय म्हणतात ते आणि काय काय नाही.
जागेवरून सगळ्यांना नमस्कार करा आणि बसा. अन्नपदेन्नस्य नो देहजनमेवल्यपिनः प्रवरदादारन्तार्घभूर्दण्डो देहदविपदे च दुर्गमदेवतनिर्मलघेता
करीचे ते जुन्या परंपरेचा आणि लाकडी बांधकामाचा मस्तपैकी एक वाडा होता आणि त्यामध्ये सोफा आणि अजून वगैरे बसण्यासाठी सीट होते आणि आईंग मधोमधी तुळशी इंद्रावन ठेवलेले होते. साईडलाच आजूबाजूला झाडे वगैरे बी ठेवलेली होती. आणि अजून पुढे बघताच खूप काय होते. चला मग मी तुम्हाला दाखवतो. आतमध्ये चलत चलत गेल्याच्या नंतर एक मस्तपैकी असे छानसे देवघर होते. लगेचच आम्हाला दिसले त्यांच्या काळातील भांडे, ते सर्व काही पितळाचे होते आणि जे जे वस्तू दिसल्या ते चला तर तुम्हाला पुढे दाखवतो त्यांच्या काळातील त्या वस्तू आणि आता सध्या त्या तिथं ठेवलेल्या आहेत जपून. मंदिराचे वातावरण खूपच शांत होते आणि निवांत होते. जाताना एकदा डबल दर्शन केले आणि जाता जाता हा विचार आला की हा काय नेमकं चिटकवलेले पैसे आहेत का काय नेमकं. चला ते जाऊ द्या, काय बी असू द्या. आपण पुढे निघालो होतो आपल्या पुढच्या प्रवासासाठी, ते म्हणजे lonar sarovar बघण्यासाठी. सर्वात पहिले तर आम्ही आलो होतो lonar sarovar या ठिकाणी आणि आल्याच्या नंतर थोडा वेळ उतरून विश्रांती केली आणि त्यानंतर बॅग वगैरे ठेवून तिकीट वगैरे काढून आम्ही निघालो होतो सरळ लोणार सरोवरकडे जाण्यासाठी. सर्वात पहिले तर आपल्याला ह्या सुरुवातीच्या पायऱ्या उतरावं लागतात आणि त्यानंतर लगेचच आपल्याला लोणार सरोवरचा असा खूप मोठा आणि सुंदर असा नजारा दिसतो. पहिले तर हे आपल्याला एक मंदिर आहे त्या काळचे हडप्पा संस्कृतीमधले मंदिर, ते संपूर्ण बघायला भेटते. आणि इथंच एक पाण्याची धार आहे जी की गायमुखाच्या तोंडातून चालू राहते, ती आपण बघू शकता. आणि हे मंदिर हडप्पा संस्कृतीमधील त्या काळातलं मंदिर आहे. त्यांच्या कलाकृती किंवा बांधणीवरूनच ते लगेचच कळून चुकते.
चला तर मग खाली जाऊया आणि बघूया तिकीट भेटतंय का नाही, कारण की उशीर खूपच झाला होता. गायमुखाच्या तोंडातून जी पाण्याची धार चालू आहे ती गोड्या पाण्याची आहे आणि जे लोणार सरोवरामध्ये पाणी आहे ते खारं पाणी आहे. बघू शकता किती डिफरन्स आहे. हा दोन्ही बी साईडलाच आहेत, पण खूप सारं डिफरन्स आहे. आणि त्या प्रकारची बांधणी ही कशा प्रकारची होती ती तुम्ही बघू शकता. एकदम हडप्पा संस्कृतीमधली बांधणी होती आणि तिथले मंदिर हे लगेच ओळखू येतात त्यांच्या बांधणीवरून. थोडंफार फोटो वगैरे काढले आणि हा नजारा खूपच भयंकर होता, कारण की एकदम सरळ पायऱ्या आणि डायरेक्ट दिसतो तो आपल्याला lonar sarovar. आम्हाला तर खूपच भीती वाटत होती, पण हळूहळू जायचं ठरवलंच होतं. तर इथून आम्ही निघालो होतो लोणार सरोवराच्या लेकपाशी जाण्यासाठी आणि जवळून त्याचा नजारा बघण्यासाठी. तर सर्वात पहिल्यांदा आम्ही इथून निघालो होतो आणि ह्या दिसत्यात तुम्हाला पायऱ्या, ह्या आम्ही संपूर्ण पार केल्या होत्या. घनदाट असं जंगल आणि मध्ये थोडे थोडे असे झरे. चला तर बघूत मग आमचा प्रवास कसा राहिला आणि अशी आम्ही कसं कंप्लीट केलं lonar sarovar. पुढे व्हिडिओमध्ये बघायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाऊया अजून खाली लोणार सरोवराच्या तळाशी. येतानी सावकाश या, कारण की खूपच साऱ्या पायऱ्या आणि खूपच सारे मध्ये मध्ये असे पूल आहेत. काही काही चांगले आहेत, काही काही खूप सारे मोडतोड झालेले आहे. आणि बघू शकता जिकडं बघितलं तिकडं फक्त जंगल टाईपच दिसत आहे. आणि इथून आपल्याला हे मंदिर असे वेगवेगळे प्रकारचे 15-20 मंदिर आहेत जे की आपल्याला बघायचे आहेत. आणि त्यानंतर इकून सारी एक जे झरा आहे ते वाहतच राहतो. आणि हे संपूर्ण असं दृश्य खूपच छान वाटतं आणि खूपच छान वाईब येते. चला तर मग संपूर्ण हे तुम्हाला दाखवितो आणि व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू करीत राहा. त्या काळची ही मंदिराची रचना किंवा बांधकाम होते. आता सारं खूप पडलेलं आहे आणि खूप काही चांगलं आहे. या मंदिरामध्ये आतमध्ये गेल्याच्या नंतर महादेवाची पिंड आहे आणि अशा प्रत्येक मंदिरामध्ये आहे. इथं थोडीफार पडझड झालेली आहे, कारण की खूप वर्षापासून ते राखीव म्हणून ठेवलेलं आहे आणि आपल्याला बघायला बी जाऊ शकता मध्ये. आम्ही ते बी दाखवतो, पण तिथं खूपच अंधार आहे, लाईट नाही.
Adventure park Lonar Lonar Lonar. सध्या आम्ही चालत आहेत आणि इथून संपूर्ण असा ॲडव्हेंचर ट्रॅक आहे आणि खूपच अशा डेंजर अशा पायऱ्या आहेत, जिथं की मध्ये मध्ये एकदम असे बोगदे येतात. अवघड आहे. आता इथून पुढे तिकीट काढून डबल जायचे खाली. चला तर मग तुम्हाला भेटू डायरेक्ट खाली गेल्यानंतर.
थोडासा रस्ता कव्हर केल्यानंतर आपल्याला मेन गेट लागतो आणि इथूनच आपल्याला तिकीट काढावं लागते आणि इथूनच आपल्याला खाली जाण्याची परवानगी मिळते, कारण की इथूनच सुरुवात होतो जो lonar sarovar बघण्याचा मार्ग आणि इथूनच खास मज्जा येते. चला तर मग आम्ही पटकन तिकीट वगैरे काढून घेतो आणि लगेचच खाली जाण्याची तयारी करतो, कारण की टाईम खूप झाला होता, तर तिकीट देण्यास थोडी मनाई किंवा रोखत होतं, पण त्याला आम्ही कसं तरी ॲडजस्टमेंट करून तिकीट वगैरे काढलेली आहे आणि इथून पुढे आमचा सफर सुरू होतो.
इथून आपल्याला तिकीट काढावं.
सर्वात पहिले तर इथे एक झोका, बिबट्या आणि एक हरिण होतं, त्यासोबत आम्ही एक सेल्फी काढली आणि आमचा प्रवास सुरू झाला.
ओ भाई, ॲडव्हेंचर ट्रॅक. <laughs> ओ हो नजारा ॲडव्हेंचर. आता मजा येणार आहे आमची.
आम्हाला बघायचं होतं, त्यामुळे आम्ही सरळ चालत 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 पुढे जात होतो. थोडीशी मनात भीती होती, पण सरळ आम्ही जात होतो, कारण की उशीर झाल्यामुळे थोडं लवकर लवकर बी जायचं होतं.
अरे इशू, तुला भीती का, भीती कशाची वाटायली? बघ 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 बघ.
मोर आहे, मोर मोर उलट दिसतंय ना चांगलंच ना.
ओरिजिनल मोर.
आलो आलो आपण जवळ जवळ आलो बघ.
बघ बघ बघ, मंदिर आलं.
गाईज, तुम्ही बघू शकता, जाताना फक्त आम्ही दिसत होतो आणि आजूबाजूला तर कोणी दिसत नव्हतं.
इकडची चड्डी इकडची भेव वाटायली.
इथून पुढे संपूर्ण जंगलामध्ये साप आणि साप दिसणार होते, कारण की हा क्षेत्र थोडा सापाच्या परिसरामध्ये खूप जास्त येतो, कारण की तुम्हाला इथून पुढे सापही दिसू शकतो.
कोणीकडे जायचं? इकडं का इकडं? इकडं बी रस्ता कोणतं? हा, चला इकडं.
भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये एक असा सापची रेखाटा या चित्र काढलेले होते मोठ्या अशा लाकडावर, जे की बघूनच खूपच भयानक वाटत होते.
आणि इथून पुढे तर आमचा रस्ता अजूनही कठीण होणार होता, कारण की मध्ये मध्ये पडलेले झाडं, झुडपं आणि त्यामधून आम्हाला पार करून जायचं होतं हे जंगल.
मोर आहे मोर.
पण तशी पाऊलवाट तर अगोदरच पडलेली होती, कारण की भरपूर सारे पर्यटक दिवसभरात या रस्त्यावरून गेलेले होते आणि आलेले होते. त्यानिमित्त आम्हाला काही वाटलं नाही. पण ह्या जंगलामध्ये जसं जसं आम्ही जात होतो तसे तशी आम्हाला भीती वाटत होती, कारण की आम्ही चौघ पाच जण सोडलं तर त्यानंतर कोणीच आजूबाजूला दिसत नव्हतं आणि वेळ पण खूपच होत होती. तरी पण आम्ही न हार मानता, न डर मानता, खूप खूप विश्वास किंवा खूप खूप जिद्द पकडून आम्ही निघालो होतो बघण्यासाठी आणि शेवटी ते आम्हाला बघायचंच होतं. थोडी थोडी वाईब येत होती आणि आजूबाजूला संपूर्ण असा मोराचा आवाज येत होता. शांतपणे असं झालेलं जंगल आणि त्यामध्ये चलत आम्ही फक्त चौघ पाच जण, कोणाचा काही आवाज नव्हता आणि हळूहळू आमच्याही मनात भीती वाटत होती. चला, आता आमच्या मनाला कुठं समाधान वाटत होते, कारण की थोडा थोडा लोणार दिसत होता आणि जे लेक होतं ते आम्हाला संपूर्ण असं दिसलं होतं, कारण की आम्ही शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलेलो होतो. आणि इथून पुढे बी आम्हाला शेवटचं एक मंदिर होतं ते बघायला जायचं होतं. पण इथं आल्यानंतर खूपच छान असा नजारा दिसला आणि थोडा वेळ बसून थोडी विश्रांती करावं म्हटलं. यामध्ये खूपच सारे क्षार बाहेर आलेला होता आणि असा निरमा जसा पाण्यामध्ये भिजवतो आणि जसा फेस येतो तसा संपूर्ण किनाऱ्याला आलेला होता.
काही आभाळावर नाही ग.
चला तर मग थोडंफार बघूत आणि अजून जाऊत पुढे.
हे बहुतेक हे क्षार आले साईडला जे आले ना हे क्षार.
आणि हे पाणी एकदमही क्षार, खूप साऱ्या प्रमाणामध्ये क्षार आलेले होते आणि एक प्रकारची शेवाळ्याचं थर पण यावर जमलेलं होतं.
आणि हे जे पाणी जी लहर यायली ना ती वाऱ्याच्या याच्या नाही यायली.
चला तर मग पुढे जाऊ आणि आपलं मेन डेस्टिनेशनपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू, कारण की खूप सारं ते पुढे आहे. आता शिकता आपण लोणारच्या लेकजवळ आलेलो आहे आणि इथून पुढे आपल्याला ते शेवटचं मंदिरचं बी दर्शन करून यायचं आहे आणि ते पण बघायचं आहे. इथं थोडी मज्जा मस्ती केली आणि त्यानंतर निघालो होतो आम्ही पुढील मंदिर बघण्यासाठी. किंवा थोड्याच अंतरावर अजून एक आम्हाला मंदिर दिसलं, जे की पुरातन काळामधलं हडप्पा संस्कृतीमधलं मंदिर होतं आणि खूपच त्याच्यावर अशी डिझाईन आणि त्याची अनोखी कृत्रिम बांधणी केलेली होती आणि तिथून जो दिसतो तो नजारा एकच नंबर होता. इथून पुढे बी आम्हाला ह्या शेवटच्या टोकापर्यंत जायचं होतं आणि अजून थोडा राहिला होता. चला तर मग पुढे जाऊया. आणि वाटामध्ये खूप सारे असे मंदिर होते जे की बघत बघत पुढे जायचं होतं आणि आम्ही तर आताशी अर्ध्यामध्ये बहुतेक पोहोचलेलो होतो आणि इथून पुढे बी जायचं होतं.
इथून पुढे जावं म्हटलं होतं, पण इशू खूपच रडत होती आणि खूपच भयंकर असा रस्ता वाटत होता आणि आम्हाला वाटत होतं की आम्ही उशीर करणार, त्यामुळे थोडंफार तिथंच जाऊन फोटो वगैरे काढले आणि लगेच निघालो परतीच्या प्रवासासाठी.
म्हातारी बाई कसं वाटायलंय?
येताना खूपच एनर्जी लागत होती आणि खूपच जास्त डरावना फील होत होता, कारण की या जंगलामध्ये कोणीच नव्हतं. आम्हीच लवकर लवकर चालत निघालो होतो आणि शेवटी त्या ज्या मेन ऑफिसपाशी आलेलो होतो. थोडं मनाला समाधानी वाटले, कारण की इथून अजून थोडंसं वर राहिलं होतं. चला तर मग थोडी विश्रांती घेऊ आणि लगेचच ह्या निघूत लोणार सरोवराच्या बाहेर. जिथून आम्ही तिकीट काढलं होतं तिथे पोहोचलेलो होतो आणि तिथं त्यांचे ऑफिसर बसलेले होते. त्यांच्याशी थोडा संवाद साधला आणि त्यांनी खूप काय माहिती दिली या लोणार सरोवरबद्दल. आणि त्या माहितीमध्ये कळालं की त्यांना बिबट्या पण दिसला होता. ते एक तुम्ही समोरच्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेली खुद माहिती तुम्ही ऐकू शकता.
ते काय आता यायलेत काय? काय होत नाही, आता व्हिडिओ काढीत काढीत जायचं.
जसं जसं वर जात होतो तशी तशी एनर्जी डाऊन होत होती, पण शेवटी हार मानायची नव्हती. जितकं खाली गेलो तितकं वर बी जायचं होतं आणि ह्या पायऱ्या एकदम स्ट्रेट चढायला खूपच एनर्जी डाऊन होत होती. शेवटी कसतरी आम्ही न हारता न हार मानता शेवटच्या पायरीपर्यंत आम्ही चालत राहिलो आणि थोडा वेळ वरती येऊन विश्रांती केली आणि विश्रांती केल्याच्या नंतर एकच नंबर असा नजारा वरतून दिसत होता. वरती एक त्याच मंदिरापाशी एक गार्डन टाईप बनवलेले आहे.
मित्रांनो, आम्ही आता खूप थकलेलो आहेत आणि गार्डन मध्ये बसलेलो आहेत. आता काहीच एनर्जी नाही राहिली, डाऊन झालेलो आहे. <laughs> आता घरी जाऊन फक्त झोपायचं, <laughs> ना जेवण ना काही.
शेवटी बघून वगैरे झालं होतं आणि त्यानंतर निघालो होतो आम्ही सरळ घरी जाण्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.